नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शहरातील प्रमुख चौकात आणि मुख्य रस्त्यावर उभारलेल्या अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात महापालिकेने कारवाई सुरू केली आहे. महापालिकेची परवानगी न घेता ठिकठिकाणी जाहिरात फलक, शुभेच्छा फलक उभारून शहर विद्रुपीकरण सुरू आहे. पोस्टरबाजीमुळे शहरातील प्रमुख चौक, वास्तू झाकलेल्या आहे. महापालिकेने विविध ठिकाणी कारवाई करताना अनेक डिजिटल फलक हटवले. या कारवाईमुळे बेकायदेशीररित्या पोस्टरबाजी करून शहराचे सौंदर्य बिघडवणाऱ्या पोस्टरबाजांना चांगला चाप बसणार आहे. Nashik शहरामधील विनापरवाना जाहिरात, शुभेच्छा फलक उभे करण्यात आले. उपायुक्त नितीन नेर यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी योगेश रकटे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार कारंजा ते सारडा सर्कल पर्यंत कमानीवरील होर्डिंग्ज काढण्यात आले व अतिक्रमण कारवाई करण्यात आली. पश्चिम विभाग गाडी प्रमुख प्रवीण बागुल, सुनील कदम, जावेद शेख, जगन्नाथ हमारे, बापू लांडगे, रमेश शिंदे, संजय सूर्यवंशी आदींनी या कारवाईत सहभाग घेतला होता. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.